सगळे आले? होय सर. आज आपल्याला रेड घालायला जायचंय. रेड फार महत्वाची आहे. गावाबाहेर तो धायगुड्याचा बंगला माहिती आहे ना तुम्हाला?
आईवडिलाचा सासरा, आपली गंगी नाही दिली की तिथं
गाढवा, मी काय बोलतो ते समजतंय का तुला? तर त्या बंगल्यात फार मोठ्या प्रमाणात जुगार चालतो. गावातील प्रतिष्ठित लोक तिथे जुगार खेळायला जातात. ए
काय नाही, तुम्हाला नाही.
तर काय, काम फार जोखमीचं आहे. थोडीशी जरी चूक झाली आणि आपली रेड फसली तर तुमच्या तर नोकऱ्या जातीलच, परंतु तुमच्या बरोबर माझी सुद्धा नोकरी जाईल.
सगळ्यांची नोकरी झाला तेच म्हणतो.
हा, तर मी माझा प्लॅन तुम्हाला सांगतो. रात्री ठीक दहा वाजता त्या बंगल्यात जायचं.
दहा वाजता?
हो.
मग जेवण आलं पाहिजे.
जेवायचं बरं सुस्त नालायक. हा, तर मी काय सांगत होतो की रात्री दहा वाजता तुम्ही त्या बंगल्यात जा, कुंपणात लपून बसा आणि मी साध्या कपड्यात तिथं येईन.
हो या ना, बसा. एक एक पेक मारा ना. हा, टाका टाका टाका. दहा रुपये टाका.
बोला दाखवा तुम्ही सर्व.
ए भाई, हमारा दस रुपये का नोट दो. चुकी झाली साहेब,
माफ करा साहेब, अंधारात काही दिसलं नाही.
रामखोर, मी एवढा कोकुट तरी ऐकू येत नाही तुम्हाला. माणसात की जनावर.
पाय धरतो तुमचे. अरे अरे अरे, इथंच लागलेली चूक झाली आमची, चूक झाली आमची.
फारच लागलं दिसतंय.
चूक झाली की बरोबर आहे ते आता पोलीस स्टेशनवर सांगू.
साहेब
चला रे, पंचनामा करा.
साहेब चला, एकाला सोडू नका, हलकट नालायक साहेब.
चला.
आता काय झालं आणखी?
नाही साहेब, माफी लिहून दिली.
गरीबावर दया करा साहेब.
मूर्ख, चालते व्हा. नशीब माझं की रात्री तुम्ही मला गोळी घातली नाही.
हो साहेब, अंधार होता म्हणून हे सगळं घडलं.
साहेब, अंधार नसता तर आम्ही तुम्हाला धोपटलं असतं का?
दिवसा कधी झोपटले?
You brute.
काय म्हणते?
हा हुकूम घ्या आणि चालायला लागा.
बदली केली साहेब?
No, dismiss.
Dismiss? हो मावशी जोडाने मारेल हो.
काय
आम्हाला आम्हाला
ड्रेस उतारा आणि चालायला लागा.
तसंच साहेब तुमच्या पाया पडतो.
नाही नाही, आपले कपडे घालून. हे बघा साहेब, तुम्ही
Get out.
हे सगळं ऐकायलाच तयार नाही रे.
त्याला ऐकावंच लागेल.
आणि त्यांनी नाही ऐकलं तर
त्याच्या वरच्या साहेबाकडे जा.
आणि त्याला काय सांगायचं?
त्याला सांगायचं हा डिसमिसचा हुकूम कॅन्सल करा.
असं हे पण त्यांनी नाही ऐकलं तर
हा मग त्याच्या वरच्या साहेबाकडे जाऊ.
असं
मग
काय काम आहे तुमचं?
हा कागद साहेब बघा ना वाचून.
काय
हॅलो, हा हा साहेब येतात. साहेब आहेत नाही पण आता कामात येते.
नाही, तुम्ही वाचत होता ना म्हणून त्यांनी फोन घेतला, दुसरं काय
हा, त्याच्यात बाईचा फोन होता.
कोण असेल? अहो साहेब बघा, आमचं काही चूक नाही, तसं मी सांगतो तुम्हाला, आम्ही उपाशी मरून जाऊ, खरं लक्षात घ्या तुम्ही जरा. आमचं
ही ऑर्डर बरोबर आहे, चालते बा तुम्ही
साहेब
अहो नाही साहेब, आमची मावशी आमच्या नावाने बोंब मारेल नुसतं तुम्ही.
अहो खरं सांगतो,
चालते बा म्हणून सांगतो तुम्हाला.
अहो पण साहेब पण असं काय
काय गलती तिकडे आहे. बरोबर
काय साहेब, दोन ग्लास पाणी घेऊन ये. चल Saheb, पाय धरतो तुमचं साहेब.
You fool, you get out. I say you get out.
तुझ्या पाया पडतो साहेब.
Get out, get out.
साहेब लय भडकलं रे.
लय बरं. अरे आपण असं करू काय, तिची नाडी पकडू.
त्यांना नाडी कुठे पट्टा आहे
अरे ती नाडी नाही, घरची नाडी. किती बी साहेब ऑफिसमध्ये वाघ असला तरी घरी मांजर म्याव असतो.
हा असो.
त्या बायकोला भेटेल, तिचे पाय धरायचे आणि तिला सांगायचं सगळं समजून. अरे ती नुसती नोकरीवर नाही ठेवायची, तर त्या इन्स्पेक्टरला डिसमिस करून टाक.
कोण ते?
आम्ही आम्ही आहोत.
अहो आम्ही म्हणजे कोण?
आम्ही म्हणजे मी हरिभाऊ आणि हा नार्या.
हम्म, बसा जरा, आलेच मी. हा,
हे हे कोण आहे?
साहेबांचा लहानपणचा पुतळा असेल.
असं होय, हो सारखं गुरगुरत असतात बघ.
काय काम आहे यावेळी?
तुमच्या बापाने
हा
आपल्या वडिलांनी, पप्पा, आपले डॅडी,
वडील, पप्पा, कोण डॅडी?
आमचे साहेब.
अय्या, ते माझे वडील आहेत काही?
माधोबा आहे.
हा नाही नाही, मिस्टर आहेत मिस्टर.
मिस्टर,
अहो हे काय, अहो उठा उठा.
काय चाललंय? पुन्हा तुम्ही इथं?
अय्या, आता की नाही एक गंमतच झाली.
कसली गंमत?
हे दोघे हवालदार की नाही मला तुमच्या मुलगीच समजलं.
हा, मुलगी? हे मूर्ख गाढव माझी मुलगी समजले? मी काय एवढा म्हातारा दिसतो?
तुम्ही कसले म्हातारे? उलट बाई साहेब म्हातारे.
काय होणार? Get out, get out you fool, get out. ते सरकारी कपडे काढून टाका आणि चालते वा. मी म्हातारा दिसतो?
अय्या, आपला जोडा किती छान आहे.
गडगड गडगड, नीट व्यायाम कर. तुझ्या बापानं सांगितलंय एका वर्षाच्या आत सतपालला मारलं पाहिजे, मारलं पाहिजे. काय? हा?
आपल्या युवराजानं सतपालला मारलं, मी तर चुटकी सरजी.
गड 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 गड. अरे दरवाजा कशाला लावतोय?
अहो, सगळं उघडं अंग आहे ना, एखाद्या बाईची नजर गेली म्हणजे मग.
गड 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 गड. बाईची नजर फार वाईट, केव्हा लागेल सांगता येत नाही, सांगता येत नाही. काय? गड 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 गड, दरवाजा लाव लाव. काय रे, पहिल्यांदा काय करतोय? हा?
महाराज, पहिल्यांदा मग बॉक्सिंग करतोय.
Good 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 good, boxing का? छान छान, चांगले जोरात गुद्दे मार. काय? हा?
एक, दोन, तीन, चार, पाच.
गुड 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 गुड, छान छान. नीट जमते का? का आम्ही येऊन दाखवू? हा?
नको नको महाराज, छान जमतोय.
जोरात आवळून मार, मूठ चांगली घट्ट झाली पाहिजे. काय?
हो महाराज, आता खूप दमलोय.
आता वेट लिफ्टिंग करतो.
Weight lifting, good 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 good. उचा नीट उचा, चांगलं दोन्ही हाताने धरून नीट उचा. काय नीट जमतंय का? तर आम्ही येऊ.
नको नको नको, चांगले उचलले, अलगद उचलले.
गुड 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 गुड, शाबा शाबा.
महाराज आता आसनं, योगासनं.
असलं का? Good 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 good. अरे पण तुला नाही जमायचं ते, आम्हीच येऊन दाखवतो. काय? हा, दारुगाड दारुगाड.
काय महाराज कशाला मध्ये दार ठोठवलं तुम्ही?
कशाला म्हणे, उगाच वेड्यासारखी वेडी वाकडी आसनं करायची नसतात. पाय लचकला, मोडला म्हणजे मोडला म्हणजे काय? हा, आणि हे काय? अरे जमिनीला अंग टेकवायचं नसतं. हा हा काय हे काय करतो?
तेच करीत होतो.
तुला काय कळतंय त्याच्यातलं कपाट? चाल माझ्या बरोबर, मी दाखवतो तुला. हा चाल ये.
कशी फजिती झाली एका माणसाची.
आयला हे महाराज कवा आणि कुठं कर्मात याचा नियमच नाही. भलत्याच वेळेला एंट्री घ्यायची सवय या माणसाला.
भरत्या वेळी नाही, अगदी योग्य वेळी घेतली.
महाराज खुशाला काय खरं नाही, मी जातो
दीडशाणा दिसतोय.
म्हणजे
माझ्या लाडक्या राजाला इथून जाऊ देईन का?
चला टॅक्सीवाले, येणार काय?
आणि तुमची गाडी हो?
गाडी राहू दे इथेच. पुण्यात गाडी चालवायची म्हणजे दिव्य आहे बाबा.
कुठे घेऊ म्हणतात?
कुठेही, मला पुढे बघायचंय.
वा, पुणे काय सुरेख झालंय नाही?
अधिकारी नेक लागतात साहेब, सगळं व्यवस्थित होते.
हम्म.
नाही तर आमचं गाव फार वाट लावली बघा.
कुठलं गाव?
सोनगाव हो, सोनगाव वाट लावली बघा फार.
कुणी?
आहे एक आनंद पाटील.
पुढारी असेल जिल्ह्याचा.
जिल्ह्याचा कुठला हो, गुंडाचा पुढारी आहे, गुंडाचा.
हम्म.
एक गुन्हा करायचा बाकी ठेवलेला नाही त्यांनी.
मग कुणी जाब विचारत नाही त्याला?
विचारून बघा की, रात्री विचारणाऱ्याला दारूची पार्टी देते.
हम्म.
बर, सकाळी मुडदा पार्सल.
का रे, वन वे ट्रॅफिक आहे?
नाही साहेब, आम्हाला नो एंट्री येत ना,
म्हणजे
जात नाही आम्ही या रस्त्यावरून, मनच होत नाही
का?
साहेब. काय सांगू, याच रस्त्यावर आमच्या मालकांचं म्हणजे दादी साहेबांच्या कंपनीचं ऑफिस होतं साहेब. देव माणूस बघा.
दाजी साहेब, आजपर्यंत आम्ही तुमचं पुष्कळ ऐकलं, आणखी किती ऐकायचं सांगा बघू एकदा आम्हाला.
तर हो, वायद्याने कर्ज फिटणार आहे का?
सगळं पटतंय मला, पण मला नादारीत काढून तुमचा पैसा मिळणार आहे का?
सोळा आणे नाही, चार आणे तरी मिळतील.
निदान दुसरा फसणार तरी नाही कुणी आमच्यासारखा.
हे पहा सेठजी, आजपर्यंत मी कोणालाही फसवलं नाही. आता धंद्यामध्ये नुकसान झालं हे माझं दुर्दैव आहे.
तुमचं कुठलं दुर्दैव आहे आमचं, पैसे देऊन फसलोय आम्ही.
ठीक आहे, आता शेवटची मुदत द्या बघू आम्हाला, मग मात्र बिलकुल मिळणार नाही. हा,
जप्ती आणली, लाल बिल्ला लावला, मग मात्र बोल लावू नका आम्हाला.
नाही लावणार. आज किती तारीख आहे?
पाच आणि वाजले संध्याकाळचे सहा.
मग आजपासून पंधरा दिवसांनी म्हणजे वीस तारखेला सहा वाजेपर्यंत एक तर मी तुमचे पैसे तरी देईन, नाहीतर
ठीक आहे, चला
चला.
पंधरा दिवसानं सोनं का पिकणार आहे घरात? माझा ऐका, हे दागिने विका आणि लोकांचं कर्ज भागवा. किती मानहानी सोसायची लोकांची.
वेड्या आहात तुम्ही. फाटलेल्या आभाळाला ठिगळ लावायचा प्रयत्न करू नका. तांब्यानं समुद्र भरणार आहे का?
एखादं तरी कर्ज भागेल आपलं.
मग असं करा, उद्या मी गेल्यावर ते विका.
असं अभद्र बोलू नका. आहे पण जाण्या इतकं पुण्य आहे पदरी माझ्या.
हो ना? मग वीस तारखेपर्यंत वाट पहा, सारे प्रश्न सुटलेले असतील आपले.
सांगितलं ना व, इथं तुकोबाचा छळ आहे आणि मंबाजीला पालखी आहे बघा. ते बघा सुंदरराव कसं मारले बोकेवानी सांगा.
कोण सुंदरराव?
अहो आमच्या दाजीबाच्या कंपनीमध्ये साधं कारकुंड होतं बघा. सगळ्याचनी टोप्या घालून बघा साखर कारखान्याचा चोरमन झालाय बघा. देवदर्शन करणार का साहेब?
हो जरूर.
ह्यो तळ्यातला गणपती साहेब. चला आता आम्हाला कधी पावतोय कोणास ठाऊक.
काय कमाई होते?
वाटलं होतं चिक्कार कमाई होईल साहेब, पेट्रोल महाग झालं ना.
मग हो,
पाच हजार जमावल्यामध्ये म्हातारपणी बघा साहेब.
कोणाचं कर्ज बिर्ज काढलं होतंस का?
नाही, एक डाग सोडवायचा होता साहेब.
पाच हजाराचा?
खरं सांगू साहेब, पैशाने त्याची किंमतच होणार नाही. म्हणजे तिचा मामा पाच हजारासाठी अडून बसलाय ना.
आलं आलं माझ्या लक्षात आलं. माझ्याकडे ड्रायव्हर म्हणून नोकरी राहणार? अरे पाहतोस का असा?
माझ्या रायबाची याद आली साहेब. वचन दिलं होतं त्याने मला, तुला ड्रायव्हर करीन म्हणून.
हा रायबा कोण?
राजा माणूस होता साहेब, खोटं बालंट आला आणि तुरुंगात गेला. अशी दुनियादारी नको म्हणून त्यानं साहेब जगच सोडलं.
मग तोच समज मला आणि माझ्याकडे नोकरीला राहा. राहायला जागाही देईन, चांगला पगारही देईन.
खरं म्हणता साहेब,
असं कर, हे घे माझं कार्ड आणि उद्या मला भेट.
आज गणपतीच पावला म्हणायचं. चला दर्शन घेऊ. आपण तर मानतोय गणपतीला, असा जागृत देव आहे. खरं सांगू साहेब, नाही त्या अंड्या पाटलाला त्या सुंदराला सोंडण उडवला तर विचारा मला. हे बघा सत्य.
कोण? बाबू ये ना ये. बरं का केशरीनाथ, मी काल ज्याच्याबद्दल बोललो ना तोच हा बरं का. चला बाबूराव.
जरा थांबा साहेब, एवढं ठेवाल तुमच्यापाशी.
काय त्यात?
दागिने रायबाच्या घरचे. मरताना रायबाच्या वडिलांनी म्हणजे आबांनी माझं दिले होते. मला म्हणले माझा रायबा तुरुंगातून सुटून आला की त्याला देऊन टाक. त्याच्या आईनं आपल्या सुनेसाठी ठेवलेत. आणि साहेब हजार रुपये दाजी साहेबांनी आबाच्या खर्चाकरता ठेवले होते, जसेच्या तसेच ना.
अरे हे दागिने विकले असतेस तर पाच हजार रुपये सहज मिळाले असते आणि तुला तुझा मौल्यवान दागिना सोडवता आला असता.
अच्छा साहेब, दागिन्याचा खरा मालक माझा रायबा आहे. तो गेला म्हणून काय झालं, कधीतरी त्याची होणारी ती बाईल मंजुळा भेटली मग तिच्या हाती सोपवीन, मग मी मोकळा होईल. साहेब तो पत्र हे सांभाळा.
ठीक आहे, जातो.
या या बसा बसा. हा,
हम्म. नाव काय आपलं?
मीरा.
मीरा. आडनाव पवार काय?
हं? नाही, पाटील.
नाही, आबासाहेब पवारांच्या बरोबर आलात म्हणून म्हटलं. पाटील. वय काय म्हणायचं?
वीस.
वीस. आबासाहेबांशी तुमचं नातं काय म्हणायचं?
हं? कशासाठी?
काय बाई, हे लेडीज हॉस्टेल आहे, फार जबाबदारीचं काम आहे. आपले नातेवाईक कोण, आपल्याला भेटायला कोण येणार, ही सारी माहिती आम्हाला लिहून घ्यावी लागते.
हं. माझ्या वडिलांप्रमाणे आहेत ते मला.
वडिलांप्रमाणे.
काय बघताय?
काय नाही काय नाही, फॉर्म फॉर्म बघतोय.
या सावित्रीबाई, आज किती फेऱ्या घातल्या वडाला?
भरपूर घातल्या का?
नाही तसं काय नाही, म्हणजे जितक्या फेऱ्या घातल्या असतील ना तितके जन्म तुमचं आमचं कॉन्ट्रॅक्ट आपलं कायम.
कळलं बरं, उगीच हिणवायला नको.
अगं हिनवायला नाही, मला एक सांग, तू पोटातल्या बाळासहित फेऱ्या मारल्यास काय ग?
नाही, त्याला घरी पाण्यात झोपून गेले होते.
हम्म? <laughs> नाही, मला काय म्हणायचं होतं, जर पोटातल्या बाळासहित फेऱ्या मारल्या असतील ना तर फर्स्ट क्लास, कारण त्या लेकाच्याला सुद्धा माझ्यासारखा बाप सात जन्म मिळेल.
का? तुम्ही आता सावटपणा पुरे करणार आहात का?
नाहीतर तुम्ही काय करणार आहात?
मी खाली जाते.
हा ग जरा थांब थांब, तुला की नाही एक छान चांगली बातमी द्यायची आहे.
बातमी कसली?
ये हा ये ये ये. ओ सॉरी सॉरी सॉरी, बस बस. हा हे बघ, हे आहेत माझ्या पहिल्या कमाईचे पैसे. मी पहिली केस जिंकली ना त्याचे पाचशे रुपये आहेत.
अय्या खरंच?
हा, पण हे पैसे एखाद्या चांगल्या कामासाठी खर्च करावे असं मला वाटतं.
आपण असं करूया का,
हम्म
तुम्हाला हे पैसे कशासाठी खर्च करावेसे वाटतात ते तुम्ही एका चिठ्ठीवर लिहा.
हम्म चालेल. आणि तू लिही.
हो.
डोळे. हम्म
बर बर. हा झालं झालं नक्की?
हो
बघू नको.
हा
तिकडे तिकडे. हा
झालं. मीराच्या शिक्षणासाठी.
मीराच्या शिक्षणासाठी खर्च कर. <laughs>
चारू,
अरे तू आली?
हा आज खूप मजा आली बघ. जाधव सरांचा तास होता ना.
ते जाऊ दे, आधी चहा घे भाऊ.
अरे वा, माझ्यासाठी चहा तयार आधीच करून ठेवला होतास की काय?
दहा पस्तीस झाले, साडे दहाला तुझा तास संपणार. पाच मिनिटात तू येणार ठाऊक होतं मला.
बरं दे. अरे हो, आज तू दांडी का मारलीस?
डोकंच दुखत होतं सकाळी फार माझं.
चारू, पिशवी कुणाची?
तुझी?
माझी?
हो, कणेरवाडीहून आले.
काय सांगतेस? पैसे?
प्रिय मीरा, तू शिक्षणासाठी घरापासून एकटीच दूर असल्यामुळे मला तुझी नेहमीच काळजी वाटते. केवळ माझ्यामुळेच तुझ्यावर ही वेळ आली असं सारखं वाटतं आणि आणि त्यामुळे अपराध्यासारखं वाटतं. मीरा, एक लक्षात ठेव, आजही तुझा या घरावर तेवढाच अधिकार आहे जेवढा माझा आहे. अगं, ह्यांनी जिंकलेल्या पहिल्या केसची फी आम्ही तुझ्या शिक्षणासाठी द्यायची ठरवली आहे. <laughs> तुला आश्चर्य वाटेल मीरा, पण एकाच वेळी दोघांच्याही मनातून हाच विचार आला. या पैशांचा स्वीकार कर. तुझीच जयमाला.
मीरा, चहा थंड होते.
असू दे चारू, मी आले. हा आले.
खाडे फार झालेत, ओव्हर टाइम करावं लागेल. हा काय? <laughs> या या.
मला या टर्मची फी भरायची आहे.
बर,
किती?
अमर सिंग पवार.
किती पैसे भरायला हवेत?
डबल पैसे भरण्याचा विचार दिसतोय तुमचा.
म्हणजे?
कालच आबासाहेब पवारांची मनी ऑर्डर आलेली आहे.
ठीक आहे.
इकडे या.
काय?
बसा. काय घाई आहे काय एवढी?
मी बसण्यासाठी आले नव्हते.
मीरा, तू आणि इथं?
का असं नाही, बाजूला व्हा.
या या बंडू शेठ.
<laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार. मीराची तुमची जरा बरीच जवळीक दिसते, आमची करून द्या की.
हम्म हा?
असं आहे तर एकंदरीत.
साहेब ना घरकी ना गाठकी.
हा बर.
साहेब बघा की जाळ्यात गावती का.
हा बंडू शेठ, काळजी करायची नाही.
हा हा
आमच्या नजरेमध्ये एखादं पाखरू आलं, जाळ्यात घेतल्याशिवाय आम्ही सोडतच नाही.
बर. <laughs> पण साहेब, मीरा म्हणजे आबासाहेब पवाराचं नाक हे नाक कापच तुम्ही एकदा.
बर बर
अव माझी नाचिकी त्यानं केली गावात, मी त्याची नाचिकी केल्याशिवाय सोडणार नाही बघा.
बर बर आमच्यावर सोपायचं.
हा साहेब साहेब तेवढं आमच्या भाजीपाल्याच्या कंत्राटाचं काम जमवा की तुम्ही एकदा.
बंडू शेठ, काय हलकट वृत्तीचे आहात.
हा हा
अरे आम्ही कधी नाही म्हटलं.
हा.
पण काय बंडू शेठ, बाटलीवरच सौदा कसा काय पक्का करायचा?
साहेब बाटलीच काय, उबदार बिछाण्याची पण सोय करू की. दुसलुशीत बघा.
तुम्ही या सावकाश स्लो चाललंय तुमचं.
कुठं गेलं असेल?
काय शोधतेस ग?
अगं चारू, माझं एक महत्वाचं पत्र नाही मिळत आहे.
कुठे ठेवलं होतंस ग?
अगं मी मी इथंच ठेवलं होतं गादीखाली,
इतकं महत्वाचं होतं का?
म्हणून तर शोधते चारू.
कुणाचं होतं ग?
माझ्या बहिणीचं.
परवा तर म्हणालीस की मला बहीण भाऊ कुणी नाही म्हणून.
हो, बहीण, मानलेली मानलेली बहीण. चारू तू थांब, मी तर जाऊन येते. हा
काय मीरा, आज अगदी घाईत दिसतेस.
हं? नाही ग, माझं एक महत्वाचं पत्र नाही सापडत आहे. राधाबाई, काल खोली झाडताना तुम्हाला एक पत्र मिळालं का?
पत्र? नाही बा.
नाही? बघा आठवण, कदाचित मिळालं असेल.
कसलं होतं ते? निळं का गुलाबी?
तुम्हाला काय करायचे चौकशा, तुम्ही पाहिलं असलं तर सांगा.
आई शपथ नाही बा. आणि मला घेऊन काय करायचंय?
हॅलो,
हॅलो,
या जयमाला पवार कोण?
बरीच माहिती मिळवलेली दिसते.
मिळवावीच लागते मिस पाटील, जबाबदारीचं काम आहे. प्रत्येक विद्यार्थिनीचं कॅरेक्टर आम्हाला माहीत असणं आवश्यक असतं. दुसरं काही नाही, बऱ्याच वेळा मुली एखादं लफडं करतात, इथून पळ काढतात आणि मग पालक विनाकारण आमच्यावर ठपका ठेवतात.
असं? खरं तर सीआयडी खात्यात नोकरी द्यायला हवी तुम्हाला.
Thank you thank you.
प्रथम स्वतःचे कॅरेक्टर तपासून पहा की भानुदास. शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रात तुमच्यासारखी माणसं असणं म्हणजे कलंक आहे.
Bye.